आज आपण माठाची भाजी बनवणार आहोत. इतर पालेभाजीपेक्षा ही भाजी थोड्या वेगळ्या पद्धतीने आमच्याकडे बनवतात. यात कोणतेही पावडर मसाले न घालता बनवली तर ही खूपच टेस्टी लागते. एकदा या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. माठाची भाजी निवडताना त्याची अशी पानं पानं काढून घ्यायची आणि हा जो देठाकडचा भाग आहे तो त्याच्या कोवळ्या देठासकट पूर्ण घ्यायचा. माठाच्या भाजीचे देठ कोवळे असतील तर तेही घेऊ शकता. माठभाजीच्या जाड देठाची भाजी सुद्धा केली जाते. देठाची भाजी सुद्धा छान लागते. माठाच्या पानांची भजी पण बनवतात, तेही छान लागतात. इथे मी सगळी भाजी तोडून घेतली आहे. आता ही स्वच्छ धुवून घ्यायची. यातलं पूर्ण पाणी निथळून गेलं की ही कापून घ्यायची. खूप बारीक नाही कापली तरीही चालेल, मोठी मोठीच कापून घ्या. पालेभाजी नेहमी अगोदरच स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर ती कापायची. बरेच जण भाजी कापून घेतात आणि नंतर ती धुतात. पालेभाजी कापून धुतल्यानंतर त्यातील पोषक घटक निघून जातात. त्यामुळे कुठलीही पालेभाजी करताना अगोदरच ती स्वच्छ धुवून घ्या आणि नंतर ती बारीक कापून घ्या. इथे आपली सगळी भाजी कापून झाली आहे. आता एका कढईमध्ये सगळी भाजी काढून घ्यायची. ज्या भांड्यामध्ये भाजी बनवायची आहे त्यातच काढून घ्या. मी या कढईतच भाजी बनवणार आहे. त्यानंतर लागणार आहेत कांदे. मी 2 मोठे कांदे सोलून घेतलेत. या भाजीमध्ये कांदा आणि लसूण भरपूर घालायचा, त्यानेच या भाजीला टेस्ट छान येते. कांदा असा मोठा मोठाच कापून घ्या, खूप बारीक कापायचा नाही. कांदा सुद्धा लगेचच या भाजीवर घालून घ्यायचा. थोडासा हाताने फोडून घाला, म्हणजे सुटसुटीत करून घाला. जे जे साहित्य या भाजीमध्ये घालणार आहोत ते सगळं साहित्य भाजी गॅसवर ठेवण्याआधीच घालून घ्यायचं आहे. त्यानंतर हिरवी मिरची घ्यायची. मिरची मी उभी चिरून घेतली आहे, तुम्ही बारीक चिरून पण घालू शकता. त्यानंतर लसूण घ्यायचा. लसूण पण भरपूर घ्या, मी 8 ते 10 पाकळ्या घेतल्यात. लसूण कापून किंवा पेस्ट न करता तो ठेचून घ्यायचा, छान लागतो. हा बघा, मी सगळा लसूण ठेचून घेतलाय. आता यामध्ये घालायचा आहे अर्धा चमचा ओवा. ही भाजी थंड असल्याने काहींना ही भाजी खाल्ल्याने सर्दी होते, त्यामुळे यात ओवा जरूर घाला. ओव्याने भाजीला टेस्ट पण छान येते. थोडासा हातावर चुरून घालायचा. आणि अजून महत्त्वाचं म्हणजे यामध्ये हिंग पण घाला. हिंग घातल्याने भाजीचा पोटाला त्रास होत नाही. शेवटी 2 चमचे तेल घाला. आता यामध्ये सगळं साहित्य घालून झालंय, फक्त मीठ नंतर घालायचं आहे. यावर झाकण ठेवून भाजी गॅसवर शिजवायला ठेवायची. गॅसची फ्लेम मीडियम किंवा बारीक ठेवायची.
2 ते 3 मिनिटांनंतर एक वाफ आली की झाकण काढून घ्यायचं आणि त्यानंतर भाजी मिक्स करून घ्यायची. यामध्ये बघा आपण कुठलेही पावडर मसाले घातलेले नाहीत, त्यामुळे भाजीची जी नॅचरल टेस्ट आहे ती खूप छान येते. भाजी मिक्स करून झाली आणि माठाची पानं पूर्ण कोमेजली म्हणजेच मऊ झाली की नंतर यामध्ये मीठ घाला, म्हणजे मिठाचा अंदाज बरोबर येईल. मीठ मिक्स करून घ्या. आता पुन्हा एकदा झाकण ठेवून अजून 4 ते 5 मिनिटं भाजी शिजवून घ्यायची. बघा आपली माठाची भाजी तयार झाली आहे. कुठलीही पालेभाजी खूप जास्त पण शिजवायची नाही. यातला कांदा मऊ झाला, माठाची पानं मऊ झाली की समजायचं आपली भाजी शिजली आहे. चला आता सर्व करूया. गरमागरम वरण भातासोबत ही माठाची भाजी खूप छान लागते. चपाती किंवा भाकरीसोबत पण खाऊ शकता. श्रावण महिन्यामध्ये असं साधं सोपं रुचकर जेवण जेवून तुम्ही नक्कीच तृप्त व्हाल. सोबतच पापड आणि लोणचं घेऊ शकता. तर आजची ही माठाची भाजी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.